नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आता ब्रश कटर डिलिव्हरी देणार आहे. पॅकिंग कर पॅकिंग मशीन कशी येते आणि फिटिंग कशी करायची आपण सर्व माहिती घेणार आहे. आमचे कस्टमर त्यांनी व्हिडिओ बघून मशीन खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. त्यांचं संपूर्ण नाव जाणूया, मशीन कसं फिटिंग करायचं. बरेच शेतकरी ऑनलाईन मशीन बुकिंग करताना मशीन कसं फिटिंग करायचं प्रत्येक जणाला माहीत नसतं आणि कशा प्रकारे आपण फिटिंग करूया आणि नंतर आपण त्यांची मुलाखत घेऊया. आता त्यांचं नाव आपण जाणूया, तुमचं नाव आणि कशा प्रकारे मशीन तुम्ही बुकिंग केलं किंवा कशा प्रकारे आले, तुमचं नाव संपूर्ण सांगा.
नमस्कार, मी शेखर सुरेश जगताप, राहणार सासवड सुपे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
हा हा हा
त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीज यांचे व्हिडिओ मी यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर पाहिले.
हा
त्या व्हिडिओ व्हिडिओ मला चांगले वाटले आणि मशीनही चांगले आहेत. ते पाहून मी सरांशी कॉन्टॅक्ट करून इथपर्यंत आलेलो आहे.
बर बर आता हे मशीन तुम्ही कशा कशा कशाला वापरायला, तुमच्याकडं तुमची शेती किती आहे?
शेती आपल्याला दोन ते तीन एकर आहे.
हा
त्याच्यामध्ये आंबा बाग आणि अंजीर बाग आहे.
हा
त्यातील गवत काढण्यासाठी आपण फोर स्ट्रोक इंजिन घेत आहे, brush cutter.
फोर फोर स्ट्रोक आहे. आता तुम्ही जे आता अंतर्गत मशागतीसाठी आता मजूर मिळत नाहीत, आता नवीन टेक्नॉलॉजीनं मशीन शेतकरी वापरतात.
हो हो.
आता तुम्ही शेतकऱ्यांना मेसेज काय देऊ देऊ शकाल की बाबा कशा प्रकारे मशीन तुम्ही छोट्या छोट्या मशीननं शेत शेतीची कामं करू शकता, काय मेसेज देऊ शकताल तुम्ही?
मजुरांची एकतर भेटणं कमी आहे आता सध्या तरी, त्यामुळे याच्यामुळे आपलं काम लवकरात लवकर होणार आहे आणि वेळही कमी लागणार आहे.
हा हा
त्यामुळे हे मशीन वापरण्याचा सगळ्यांना सल्ला देऊ आपण.
हा तर शेतकरी मित्रांनो, सुप्यावरनं पुणे जिल्ह्यातून मशीन खरेदी करण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत. आता शेतकऱ्यांना मजूर मिळत नाहीत. आता हे मशीन शंभर रुपयाचं काम तुम्हाला पाचशे रुपयाचं, म्हणजे शंभर रुपयाच्या पेट्रोलमध्ये पाचशे ते हजार रुपयाचं काम करू शकतं. हे मशीन ब्रश कटर आहे. अंतर्गत मशागतीसाठी ह्यांना आपण काय काय वस्तू फ्री दिलेल्या आहेत, किती किमतीला दिलेल्या आहेत, तर मशीन अगोदर फिटिंग करून कशा प्रकारे फिटिंग करायचं सांगून तुम्हाला मशीनची ऑफर आपण देऊया. हे हे मॉडेल किसान क्रॉपचं जी एक्स पाचशे चार म्हणून बॅक बॅकपॅक आहे. अभिजित अभिजित मशीन फिटिंग करे. शेतकरी मित्रांनो, दोन ते तीन मशीन बरोबर एकूण टोटल चार बॉक्स येतात.
किसान क्राफ्ट
त्यातला एक मोठ्या बॉक्समध्ये इंजिन येतं, ह्याच्याबरोबर अटॅचमेंट येतात, त्याबरोबर प्रत्येक टूल बॉक्स असा दिलेला आहे. हे पॅडीचं अटॅचमेंट त्याबरोबर दिलेलं आहे, हे गार्ड त्याच्याबरोबर दिलेलं आहे, हँडल दिलेलं आहे, हे पेट्रोल किंवा ऑइल टाकण्यासाठी दिलेलं आहे.
हे पॅडीचं तुम्हाला पॅडी किंवा गहू, सोयाबीन काढण्यासाठी ही किंवा गवत काढण्यासाठी अत्यंत उपयुक्त दिलेले आहेत. ही ब्लेड दिलेला आहे तुम्हाला. ज्यावेळेस जाड गवत असेल किंवा जाड काँग्रेस बिंग्रेस असेल त्यासाठी कटिंग करण्यासाठी दिलेलं आहे. ही छोटी पाईप अशा प्रकारे फिटिंग करण्यासाठी अशी फिटिंग करायची.
हे पहा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे ब्रश कटरची जी अटॅचमेंट कसं जोडायचं आहे तुम्हाला दाखवतोय. हे पहा, इथं ही जी पाईप आहे ही पहिली पाईप जोडून घ्यायची. इथं जी तुम्हाला एक पिन दिलेली आहे, पिन उचलायची आणि इथं होल आहे, बरोबर त्या पिनाच्या आतलं जे आहे ते ह्या होलात गेलं पाहिजे. असं दाबायचं आणि असं लॉक करायचं. ही झाली लॉक. ठीक आहे. नंतर ही पुढची ब्रश कटरची जी पाईप आहे ह्या जोडून घ्यायची. जोडताना हा नट लूज पूर्णपणे काढून टाकायचा आहे. एलएनकेनं पूर्णपणे हा नट काढून टाकायचा आहे. नंतर पूर्णपणे हा आतमध्ये दाबून घ्यायचे. हे पहा, तुम्हाला हे, हे जे दिले आहे ओरिंग पूर्ण आत गेली पाहिजे याची ओरिंग, आणि पुन्हा हा नट लावून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जी ही जी ऍक्सिलेटर केबल ही जी वायर दिली आहे चालू बंदची, ती लॉक करून घ्यायची इथं. एकदम सोपी पद्धत आहे, काय अवघड नाहीये. हे पहा, हे असं लॉक करायचे.
कुठल्या कलरला
हम्म ब्लॅकला ब्लॅक, रेडला रेड. हे झाली ब्रश कटर जोडून. आता ह्याला तुम्हाला अटॅचमेंट जोडायचं दाखवायचे ह्याला. आता ह्याला आपण हा जो नट आहे हा उलटा आहे, उलट थ्रेडिंग घ्यायचं, त्यामुळं उलट दिशेने फिरवून काढायचा असतो हा नट, उलट थ्रेडिंग आहे नटाचं. कोणतंही जरी ब्लेड जोडायचं झालं, हे ब्लेड असू किंवा हे ब्लेड असू, जोडायचं झालं तरी हा जो तुम्हाला जो बुश दिला आहे हा बुश इथंच ठेवायचा आहे ह्याला, आणि नंतर हे ब्लेड अशा पद्धतीने जोडायचे, बरोबर ह्याच्यात हे लॉक होतं आणि नंतरच हे हा वायसर हे टाकून तुम्हाला पुन्हा लॉक करायचं.
इथं अडकवलं
हे लॉक करायचं, इथं जे तुम्हाला होल दिलंय हे होल आणि आतल्या बुशचं होल मॅच झालं पाहिजे तेव्हा हे लॉक होणार आहे.
फिरण्यासाठी.
हम्म आणि हे उलट लॉक करायचं असं. हे झालं लॉक. हम्म ठीक आहे, पुन्हा हे काढून घ्यायचं. हा सांगतो, हे ब्लेड जोडायचं ही सिस्टम अशीच आहे. ठीक आहे, हे सर्व ब्लेड ह्या पद्धतीने बसवायचे. आता हे जर तुम्हाला फिटिंग करायचं झालं चेनसॉ, हे चेनसॉ जर फिट करायचं झालं तर तुम्हाला हे इथून काढायचंय, डायरेक्ट इथून पूर्ण हे हा सेट काढून घ्यायचा इथला.
अशा पद्धतीने हा सेट तुमचा निघाला. तर हा चेन सॉ तुम्हाला फिटिंग करायचा आहे, तसेच पद्धतीनं हा चेन सॉ फिट करायचा तुम्हाला. हे झालं लॉक. ठीक आहे, हे अशा पद्धतीने फिट करायचंय. हे पहा, हे ब्रश कटरचा हा मिनी रोटर आहे. हा रोटर ही सुद्धा जशा पद्धतीने आपण हे फिट केलं तशा पद्धतीने हा फिट करायचा आहे. पहिली इथली नट लूज करून घ्यायची. हे पहा, हे असंच फिट करायचे आणि पुन्हा हे नट लॉक करून टाकायचे. ठीक आहे, सोपं एकदम, काही अवघड नाहीये. ते पत्र्याला द्या व्हॉट्सअप दोन्ही पण द्या, ते आणि ते खालचं. हा, हे जे गार्ड आहे हे ज्या टायमाला तुम्हाला जोडायचे त्या टायमाला हे ही डबी आहे ती काढून घ्यायची या नटातनं. त्याला तीन एल एन केचे नट आहेत, ते खोलून घ्यायची. चालू कर. हे नट लूज करून घ्यायचे, हे गार्ड बसवताना हे नट लूज करून घ्यायचे, स्क्रू आहेत बारीक छोटे.
आणि हे गार्ड लावून घ्यायचे. पुन्हा नट ही स्क्रू आवळून घ्यायचे. हे अशा पद्धतीने ह्याला फिट करायचंय.
हे गार्ड आपण आता फिटिंग केलेलं आहे. त्यांनी अंगावरती दगड किंवा माती उडत नाही असा ह्यो गार्ड ह्याला फिटिंग केलेला आहे. एकदम हेवी ड्युटी फायबर मध्ये आहे तो.
ते काय बोलायचं?
आम्ही भरपूर कम शेतकरी मित्रांनो, ह्या फोर स्ट्रोकला बावन्न सी सीच्या मशीनला शंभर मिली ऑइल कशा पद्धतीनं कुठं टाकायचं चेक करून घ्या. शेतकरी मित्र बरेच इथून मशीन घेतल्यानंतर बॉक्स आम्ही पाठवतो, त्यानंतर कसं ऑइल कशा पद्धतीनं तुम्ही टाकायचं बघून घ्या. शेतकरी मित्रांनो, ह्याला शासकीय सबसिडी पन्नास टक्के मान्यता प्राप्त किसान क्रॉपचं मेक इन इंडियाचा ब्रश कटर आहे. एकदम असा हेवी ड्युटी. ह्याची तुम्ही ऑनलाईन किंमत बघितली तर तुम्हाला पंचवीस हजार रुपये ला मशीन बसतं. तर आपल्याकडं आपण डिस्काउंट ऑफर नवीन नवीन येत मशीन येत असतात, डिस्काउंट ऑफर आपण प्रत्येक जणाला देत असतो. तर आपल्याकडं आता ह्या मशीन बरोबर आपण काय काय दिलेलं आहे तर शेतकरी मित्र तुम्हाला स्वतः सांगणार आहेत. अं, शेतकरी मित्रांनो, अं, साहेब तुम्ही मशीन बरोबर किती रुपयाला मशीन घेतलं आणि त्याच्याबरोबर अटॅचमेंट काय काय घेतलेले आहेत?
मशीन आपल्याला पंधरा हजारमध्ये मिळ भेटलेले आहे.
हा
त्याच्यामध्ये पाच अटॅचमेंट भेटलेले आहेत.
हा
मी इतर इतरत्र सर्वत्र मशीन चेक केल्या, पण अशी मशीन मला कुठे भेटले नाही.
हा
हे मेन म्हणजे मेक इन इंडिया मशीन आहे.
हा
किसान क्राफ्ट ओरिजिनल बावन्न सी सीमध्ये मशीन आहे. अशी मशीन मला कुठेच भेटली नाही आहे.
आपल्याला ही मशीन शेती बागासाठी लागत आहे. त्यामध्ये आंबा, अंजीर यासाठी लागणार आहे. मजुरांच्या कमतरतेमुळे ही मशीन घेण्याचा मी निर्णय घेतलेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आता इथून सातारामधून तुमचं गाव इथनं सोपे किती किलोमीटर आहे?
इथून सुपे जवळपास ऐंशी पंच्याऐंशी किलोमीटर भरते.
तर ऐंशी पंच्याऐंशी किलोमीटरवरून आपले शेतकरी मित्र मशीन खरेदी करण्यासाठी आलेला आहे. त्यांना मशीन तुम्हाला मशीन तुम्हाला मशीन सगळं सर्व प्रकारचे फिटिंग करून दाखवलंय का सगळं व्यवस्थित?
हो, सर्व प्रकारे मशीन मला जोडून, फिटिंग करून, चालून वगैरे सर्व प्रकारे व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, त्यांना अटॅचमेंट काय काय दिलेले आहेत आपण चेक करूया. शेतकरी मित्रांनो, हा रोटर एकदम असा हेवी ड्युटी दिलेला आहे, फिटिंग करून दाखवलेला आहे. असे वेगवेगळे प्रकारचे रोटर मार्केटमध्ये आहेत, पण आपला रोटर एकदम आपण कोणतेही मशीन बरोबर सगळ्या अटॅचमेंट आपण चांगल्या क्वालिटीच्या दर्जेदार अशा अटॅचमेंट आपण देत असतो. ही एक अटॅचमेंट आपण दिलेलं आहे. ही पॅडीचं तुमचं गहू, भात, सोयाबीन काढण्यासाठी किंवा गवत काढण्यासाठी ही दिलेलं आहे. दोन झाल्या. ही पॅडी ही दिलेलं आहे, गवत बिवत वरच्या वर तुम्हाला कटिंग करण्यासाठी ही एक दिलेलं आहे. तीन अटॅचमेंट झाल्या. ही त्याला फिटिंगसाठी फ्री येतं. ही चार, ही एक ब्लेड दिलेला आहे त्याला, ही चार अटॅचमेंट. आणि हा चेनसॉ, चेनसॉ बी तुम्हाला मार्केटमध्ये ऑनलाईन किंमत बघितली तर तीन साडेतीन हजार रुपयाला मिळतो. हा रोटर बघितला तर तीन साडेतीन हजार रुपयाला मिळतो. हे पॅडी गार्ड जे गवत तुमचं किंवा सोयाबीन, गहू, भात काढण्यासाठी दीड ते दोन हजार रुपयाला जातं. तर अशी ही तीन आणि तीन सहा हजार रुपये आणि ती दीड हजार रुपये, सात साडेसात हजार रुपयाच्या वस्तू आम्ही ब्रश कटर बरोबर फ्री दिलेल्या आहेत. असं जर मार्केटला बघायला गेलं तर मशीनची किंमत फोर स्ट्रोकमध्ये बावन्न सी सी किसान क्रॉपचं मशीनची किंमत पंचवीस हजार रुपये आहे. आम्ही सर्व वस्तू फक्त पंधरा हजार रुपये त्यांना दिलेल्या आहेत. मशीन चेक करून माहिती व्यवस्थित देऊन त्यांना मशीन ताब्यात दिलेलं आहे. ह्याला शेतकरी मित्रांनो, ब्रश कटरला सहा महिने वॉरंटी इंजन आपली कंपनी देते. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर करा, फॉलो करा, कारण की तुम्हाला अगोदर आमचा डिस्काउंट ऑफर आणि नवीन नवीन कोणतीही वस्तू आली तर तुम्हाला लवकरात लवकर मिळावं मिळा बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा. नमस्कार साहेब, तुम्ही मशीन खरेदी केल्याबद्दल.
नमस्कार.